Bhaskar.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, काही निर्णय हे भावनेच्या आरी जाऊन करून चालत नाही, तर व्यावहारिक दृष्टिकोन समोर ठेवावा लागतो, कायदा ठेवावा लागतो. आपण बरं झालं एक गोष्ट खुलासा केला की सोसायटीची परवानगी घेणं हे आताही बंधनकारक आहे. मंदिरापासून शाळेपासून किती अंतर ठेवावं हेही कायद्यामध्ये तरतूद आहे, त्याच्यामध्ये काही नवीन नाही. परंतु मला एकच फक्त भीती वाटत होती दादा, की एखादं दुकान पहिलं असेल आणि सोसायटी नंतर झाली तर ते सोसायटीवाले तक्रार करते, तो दुकानदार जाणार कुठे? आणि म्हणून आपण एक खुलासा केला ते बरं झालं की नवीन सोसायटी झाली तर तो विषय लागू नाही, जुनी सोसायटी असेल तर बरोबर आहे. माझा मुद्दा दुसरा हा आहे की आपल्याकडे जर बघितलं तर गोवा राज्यातून प्रचंड प्रमाणामध्ये दारू येण्याचं प्रमाण आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यामध्ये जाण्याचं प्रमाण प्रचंड आहे. कंटेनरच्या कंटेनर भरून हे गोवा आपण पकडले जातात दादा. ते कंटेनर पकडल्या जाण्यानंतर कंटेनरवर काळजी होते, म्हणजे ड्रायव्हरवर कारवाई होते, तो माल जप्त होतो. पण हा माल घेणारा कोण? ड्रायव्हरची काय लायकी आहे? 10 लाखाचा, 20 लाखाचा, 25 लाखाचा माल घेण्याची ड्रायव्हरची ताकद आहे? तो गोव्यातून येतो इथपर्यंत आपण बोलतो, पण तो शेवटी जातोय कुठं त्याचा आपण तपास करत नाही. आणि म्हणून त्याला पण कारवाई झाली पाहिजे. आपण अत्यंत धडाकेबाज आहात नेते, मी मंत्रीच फक्त म्हणत नाही दादा. जर खरोखर गोवा राज्याची दारू बंद करायची असेल आणि आपल्या महाराष्ट्राचा महसूल वाढवायचा असेल तर ह्या गोवा राज्यातून येणाऱ्या दारूला जिथून आली ती स्वतः तशी कुठे जाणार आहेत इथपर्यंत शोधण्याचं काम आपण करून कठोर कारवाई कराल काय? केवळ truck driver, truck cleaner, truck मालकावर होतच नाही, ट्रक ड्रायव्हर आणि ट्रक क्लीनरवर कारवाई करून हा विषय संपवण्यापेक्षा कुणीतरी ही खरेदी केलेली आहे त्याचा शोध घेऊन सुद्धा त्याला कारवाई करणार काय?